आणि त्यासाठी काम करायचं आहे. आणि साहजिकचपणे देवेंद्रजींनी नेहमी सांगण्याचा प्रयत्न केला की सक्षम नेतृत्व हे पुढे आलं पाहिजे आणि मग ते लोकसभेत असो किंवा विधानसभेत असो. आदरणीय पंतप्रधानांनी तर आता कायदाच करून टाकलाय, ते तुमच्यासाठीच केलाय असं वाटतं. कायदाच करून टाकलाय की लोकसभा असो किंवा विधानसभा असो, सर्व ठिकाणी महिलांना आरक्षण हे देण्याचं काम झालं. त्यामुळे तुमच्यासारखं सक्षम व्यक्तिमत्व महिलांमधलं हे दुसरं कुठेतरी आम्हाला तर शोधणं थोडंसं कठीण आहे. त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना आदरणीय पंतप्रधानांचा सन्मान करण्याची एक पुन्हा एकदा संधी आहे. या दोन्ही गोष्टी तुम्हाला आम्हाला सर्वांना सिद्ध करणं अत्यंत गरजेचं आहे. आशाताईंनी काय केलं त्याचं उदाहरण म्हणजे काय, तर गेली अनेक वर्ष त्या वेगवेगळ्या जिल्हा परिषदेमध्ये त्या निवडून येतात. अनेक जण ते सांगण्याचा प्रयत्न करतायत. याचा अर्थ काय, तर त्या त्या ठिकाणची असणारी लोकप्रियता हीच त्यांना त्या ठिकाणी निवडून देते. थोडासा आम्ही आमच्या व्याप्ती वाढवल्या पाहिजेत. आम्ही ग्रामीण भागाबरोबर शहरी भागाकडे पण या सगळ्या गोष्टीचा प्रचार आणि प्रसार करण्याची गरज आहे. पंतप्रधानांनी, नरेंद्र मोदींच्या सरकारने व आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाच्या सरकारने अनेक अशा विषयाला खऱ्या अर्थाने सुरुवात केलेली आहे. तुम्हाला आम्हाला सर्वांना त्या दिशेने जाणं ही काळाची गरज आहे. भारतीय जनता पार्टीच्या इथल्या कार्यकर्त्यांना मी एवढीच विनंती करणार आहे, पंतप्रधानांनी एक जिंकण्याचं एक सोपंसं असं गणित तुम्हाला आम्हाला सर्वांना सांगितलं आहे. डिजिटल इंडिया या माध्यमातून तुम्हाला आम्हाला सर्वांना सहजपणे सहजपणे निवडणुका जिंकता येऊ शकतात. मग ती छोटीशी ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आमदारकी असेल किंवा खासदारकी असेल. काय आहे ते गणित? तर तुमच्या हातामधील असणारा जो मोबाईल आहे ना, हा मोबाईल, या मोबाईलवरती पंतप्रधानांनी सांगितल्याप्रमाणे सरळ ॲप जो आहे, हा सरळ ॲप जो आहे हा तुम्ही सर्वांनी डाउनलोड करायला शिकलं पाहिजे. इथे असणारे प्रत्येक जण, बऱ्याच जणांनी दोन हात वरती केले, सगळ्यांचे फोटो ही माझ्या इथल्या असणाऱ्या सर्व फोटोग्राफरनी काढून ठेवले. तुम्ही प्रत्येकाने जरी विचार केला की मी माझ्या माध्यमातून माझ्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे सांगतायत की जो सरळ ॲप जो आहे, हा सरळ ॲप जो आहे तो त्यांच्या मोबाईलवरती डाउनलोड जर केला आणि त्या डाउनलोड केल्यानंतर तुमच्या सर्वांच्या लक्षात येईल की तुम्ही फक्त डाउनलोड केल्या केल्या आदरणीय पंतप्रधानांच्या PMO ऑफिसबरोबर वेगवेगळ्या माध्यमातून संपर्क साधू शकता. अनेक योजना की ज्या तुम्हाला मिळू शकतात आणि त्या दिशेने तुम्हाला जाता येऊ शकतं. तुमच्या आजूबाजूच्या परिसरातील असणारा तुमच्या बरोबरचा असणारा सहकारी त्याला सुद्धा त्या योजनेचा तुम्हाला लाभ देता येऊ शकतो. या सगळ्या गोष्टी तुम्हाला सहजपणे करता येऊ शकतात. जर तुम्हाला खऱ्या अर्थाने जर आशाताईंना वाढदिवसाची जर भेट द्यायची असेल तर या जुन्नर किंवा या मतदारसंघामध्ये तुम्ही 60,000, मी पुन्हा सांगतो, 60,000 सरळ ॲप जर तुम्ही डाउनलोड केले, 7,000 लोकांनी जर ते डाउनलोड केले ना, तर आशाताई ते तुमचं स्वप्न आहे ना, ते कोणीही तुम्हाला तुमच्या स्वप्नापासून कोणीही लांब नेऊ शकत नाही. नरेंद्र मोदीजींनी कार्यकर्ता आणि कार्यकर्त्यासाठी कशा पद्धतीने कार्यपद्धती असली पाहिजे आणि या कार्यपद्धतीमुळे एक नवीन जाती, धर्म आणि या सगळ्या व्यवस्थेच्या बाहेर जाऊन एक नवीन व्यवस्था तयार केली. संपूर्ण देशामध्ये असणाऱ्या 130 कोटी लोकांपैकी जास्तीत जास्त सरकार मायबाप म्हणून, सरकार मायबाप म्हणून, सरकार म्हणून प्रत्येक तो व्यक्ती त्याला त्याचा लाभ कसा होईल, एक लाभार्थ्यांची एक वेगळी कॅटेगरी ही संपूर्ण देशामध्ये तयार करता येऊ शकते का, या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न करायला सुरुवात केली आहे. आणि याचे सर्वांचं उत्तर म्हणजे काय, तर प्रत्येक महिला आज वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून या सर्व गोष्टींची लाभार्थी आहे. प्रत्येक 12 बलुतेदार प्रत्येक योजनांच्या माध्यमातून या योजनांचा लाभार्थी आहे. प्रत्येकाला या सर्व योजनांचा, शहरी असेल किंवा ग्रामीण भाग असेल, प्रत्येकाला याचा लाभ होतो आहे. आणि म्हणून यापैकी 60,000 लोकांपर्यंत हा सरळ ॲप जर आपण पोचवू शकलो किंवा हा डाउनलोड करू शकलो तर त्याचा फायदा हा त्या ग्रामपंचायत लढणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला किंवा प्रत्येक निवडणूक ज्याला लढायची आहे, ज्याला पक्षाकडून निवडणूक लढायची आहे, त्याला प्रत्येकाला होऊ शकतो. माझी विनंती आहे की आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला इथे येण्याची संधी मिळाली, ताईंना शुभेच्छा देण्याची संधी मिळाली. मला असं वाटतं की पुढच्या येणाऱ्या जी विधानसभा आहे या विधानसभेमध्ये ताई तिथे गेल्या, आमच्याबरोबर तिथे थांबल्या तर आम्हाला फार आनंद होईल. पण ही जबाबदारी शेवटी ही तुमची आहे. एक कार्यकर्ता म्हणून या भागामध्ये जेव्हा कधी कोणत्याही विषयासाठी ताई तशा सक्षम आहेत, परंतु तरीसुद्धा माझ्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याची गरज लागली तर मी एक छोटा भाऊ म्हणून मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेऊन या भागामध्ये प्रत्येक गल्ली गल्ली गावागावामध्ये जाण्याची माझी तयारी आहे. तुमची तयारी फक्त ठेवा, एवढंच फक्त सांगतो. आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या वतीने आणि महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.